मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी ही साडी वेअर केली होती, त्याच्यावरती ठुशी घातली, नथीचे कानातले घातले, लॉंगवालं गळ्यातलं आणि मंगळसूत्र. त्याच्यानंतर लॅक्मीचं फाउंडेशन लावून घेतलं आणि छोट्याशा मेकअप बॉक्समधले ना पावडर लावली, कारण ही पावडर ना खूप ग्लो देते, स्वस्तात मस्त. आणि नंतर मग ब्लश करून घेतलं आणि आयलायनरच्या जागी ना ब्ल्यू कलरचा आय शॅडो लावलं, म्हटलं युनिक असा लुक येतो. आणि मस्करा लावला आणि हुडा ब्युटीची लिपस्टिक पण त्या अगोदर लिप लायनर करून घेतला आणि मग माझी फेवरेट लिपस्टिक लावली. आणि मेन म्हणजे चंद्रकोर, चंद्रकोरशिवाय लुक पूर्ण होत नाही. आणि रेड कलरच्या थोड्याशा मॅचिंग अशा बांगड्या आणि Advik सोबत गप्पा मारत हेअरस्टाईल चालली होती. समोर ना हेअरस्टाईल असे दोन पिळे करून घेतले आणि मागे ना रबर लावला, त्याच्यातलेच थोडे थोडे केस घेऊन ना असा पिळा करून ना थोडीशी उचकल्यासारखी हेअरस्टाईल करायची आणि त्या रबरच्या भोवतीने ना गोल अशी फिरवून ना युपिन लावायच्या. पूर्ण केसाची तशीच हेअरस्टाईल करायची. आणि व्हिडिओ थोडासा फास्ट आहे समजून घ्या. आणि हेअरस्टाईल रेडी झाली होती, नथीचा नंबर आला, मग नथ घातली आणि केसाला ना हेअर एक्सेसरीज लावलं होतं. तर कसा झाला माझा लुक नक्कीच सांगा. बाय.